नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकामागून एक धोबी पछाड ट्रम्प यांनी कसे टाकलेत आपण बघितलं. काही काळ आपला जो सगळा लिबरल मीडिया आहे त्यांनी फार मोठ्या चर्चा रंगवून झेलेन्स्की कसे जिंकले आणि त्यांनी तोंडावर उपराष्ट्रपती, राष्ट्राध्यक्ष आणि राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि जेडी व्हॅन्स यांना कसं सुनावलं याच्यासाठी, आणि ते फार मोठे अभिमन्यू असल्यासारखं नाटक इकडे रंगवलं गेलं. पण आता पाय हळूहळू जमिनीला लागतायत आणि त्याच्यावरती मी काही व्हिडिओ केले, जसे झेलेन्स्की यांचा नूर उतरलेला दिसतो खरा, थोडाफार जो काय उरलेला आहे त्याच्या मागे युरोपच्या ज्या सगळ्या त्यांना विरश्रीचं स्फुरण सुचलेलं आहे तोही मी एक व्हिडिओ केला. पण हे सगळं घडलं कसं, तुम्हालाही आश्चर्य वाटेल की अशा प्रकारे युरोपला आज, म्हणजे ही बातमी मी कव्हर केली की नाही आठवत नाही मला, पण त्या उर्सुला व्हॅन्डेर लिओन ज्या आहेत युरोपियन युनियनच्या अध्यक्षा, त्यांनी असं जाहीर केलं की ठीक आहे, आमचं संरक्षण जर का आम्ही करायचं असेल तर युरोप त्याच्यासाठी समर्थ आहे आणि आम्ही काही असे तुटपुंजे पाच बिलियन, दहा बिलियन आणि वीस बिलियन च्या मागे जात नाही आहोत. आम्ही आठशे बिलियन युरो उभे केलेले आहेत या कामासाठी आणि आमचं संरक्षण जे आहे ते आम्ही समर्थपणे ह्याच्यामधून पार पाडू शकतो. याचंच वर्णन कियर स्टार्मर जे आहेत ब्रिटनचे पंतप्रधान, त्यांनी असं केलं, कोॲलेशन ऑफ the willing, म्हणजे ज्यांची इच्छा आहे त्या सगळ्यांनी या युतीमध्ये या आणि आपला आपला सहभाग द्या. काही जणांनी पैशाने द्यावा, काही जणांनी प्रत्यक्ष काम करून दाखवण्याचा व्हावा, वेगवेगळ्या प्रकारची कामं आहेत, सगळेजण एकत्र या आणि आपण रशियाशी लढू, असं एक आव्हान केलं. आणि मग त्याच्यामधून हे पिल्लू बाहेर आलं की आठशे बिलियन डॉलरचं गाजर दाखवून सुद्धा चलबिचल जी आहे मनामधली ती काही थांबलेली नाहीये. आणि मग त्याचं कारण काय, फार कठीण जातंय मित्रांनो. आणि त्याचं कारण असं आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं भाऊंनी याच्यावरती कित्येक व्हिडिओ केलेले आहेत की आपले जे ज्येष्ठ नेते शरद पवार ह्यांच्यामध्ये काही गुणांची कमी नाहीये, कमतरता नाहीये, पण एकंदरीतच आपणच पत्रकार उभे करायचे, मग ते पत्रकार तुमची स्तुती करतात आणि काही म्हणजे जे म्हणतात तसं पवारांनी हात असा उचलला, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना चाणाक्ष काहीतरी स्टेप्स दिसतात असा हात केला तरी दिसतात. म्हणजे <clears throat> कुठूनही शरद पवार जे काही करतात त्याचं सगळं वर्णन हे कसा धूर्त माणूस आहे, हुशार आहे आणि कसा कावेबाजपणे आपल्या विरोधकांना चितपट करतो असं वर्णन करून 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 ह्या पत्रकारांनी माहोल असा तयार केला की अखेर शरद पवार स्वतःच्याच प्रतिमेच्या प्रेमात पडलेले आहेत असं एक विश्लेषण जे आहे ते भाऊ नेहमी करत असतात. तुम्ही अनेकदा त्यांचे व्हिडिओ बघितले सुद्धा असतील. तर हे जे प्रेमात पडणं जे आहे ना, आपल्याच प्रतिमेच्या आपणच प्रेमात पडायचं हे का होतं? कारण तुम्ही एक पद्धतीचं एक वातावरण तयार करता, लोक तुमच्याकडे येतात आणि तुमची वाहवा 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 म्हणून स्तुती करत जातात. ती स्तुती ऐकता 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 तुम्हाला असं वाटतं की अरे खरोखरच मी असा महान आहे, अन्यथा लोक कशाला येतील माझ्याकडे आणि असं मला सांगतील. ज्या अर्थी सगळे येऊन मला बोलतायत, कोणी लेख लिहितायत, कोणी काय व्हिडिओवरती कार्यक्रम करतायत, टीव्हीवर कार्यक्रम करतायत, मला राजकीय पाठिंबा देतायत, या सगळ्याचा अर्थ असाच निघतो की मी जे काही करतोय ते फार महान आहे आणि माझ्या हातून जे काही कार्य घडतंय ते जणू काही अगदी ईश्वरदत्त प्रेरणेमुळे आणि त्या कृपेमुळेच माझ्या हातून हे सगळं घडतंय अशी तुमच्याच तुमच्यावरती विश्वास बसायला लागतो. म्हणजे तुमच्यावर नाही बसत, त्या प्रतिमेवरती विश्वास बसायला लागतो. आणि पाश्चात्य मंडळींचा नेमकं हेच झालेलं तुम्हाला दिसेल. दोन हजार बावीस साली जेव्हा युक्रेनचं युद्ध सुरू झालं त्यावेळी अगदी प्रत्येकाची अशी अपेक्षा होती की काय युक्रेन एवढूसा चिर चिमुरडा देश, रशिया हा इतका प्रचंड मोठा राष्ट्र, एकेकाळचं सोव्हिएट संघ चालवलेले लोक आणि त्यांची जी विद्वत्ता आहे, त्यांच्याकडे जे लढाया लढण्याचं सगळं कौशल्य आहे, त्यांच्याकडे संसाधन आहेत, तर हा युक्रांत पादाक्रांत करायला रशियाला एक आठवडा पुरणार आहे अशाच समजुतीमध्ये सगळेजण होते. परंतु रशियानी कधीही अशा प्रकारे तिकडे आक्रमण केलेलं तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे संपूर्ण देश पादाक्रांत करायचं असं जर का त्यांचं ध्येय असतं तर वेगळं चित्र दिसलं असतं. आणि मग त्याच्यानंतर ह्या सगळ्याची तयारी तर ह्या लोकांनी करून ठेवलेली होती युक्रेननी, आणि त्यांनी निकराचा लढा दिला. त्याच्यानंतर एक काळ असा गेला की रशियाला फार मोठं नुकसान सोसावं लागलं, त्यातून सुद्धा रशिया उठून उभा राहिला. मला वाटतं जनरल जी डी बक्षी आपले जे आहेत त्यांनी ह्या गोष्टी अतिशय सर्व समजून सांगितलेल्या आहेत. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की जे आधीचे जनरल होते त्यांच्या ज्या रणनीती होत्या त्या चुकत गेल्या, फसत गेल्या, परंतु नंतर आलेले जे जनरल होते त्यांनी मात्र क्लासिकल रशियन वॉरच्या ज्या त्यांच्या टॅक्टिक्स असतात, रणनीती असते, ती ते डावपेच वापरून ते पुन्हा युद्धामध्ये उतरले आणि मग त्याच्यानंतर रशियाची सरशी होत राहिली. या सगळ्या काळामध्ये रशियाचा कसा पराभव झालेला आहे, त्यांचं लष्कर तोकडं पडलेलं आहे, त्यांच्याकडे आता दारुगोळा पण संपलाय. मी ही बातमी खरोखर वाचलेली आहे आणि त्याचे व्हिडिओ पण बघितलेले आहेत. रशियाचा दारुगोळा संपला, त्याच्यानंतर त्यांच्याकडचे काय ड्रोन संपले, त्यांचे काय रणगाडे संपले, काय वाटेल त्या थापा मारायचं काम पाश्चात्य माध्यम करत होती. परंतु ते सगळं जे आहे ते वस्तुस्थितीला धरून नव्हतं. हा ठीक आहे, त्यांना एक पराभव थोडाफार त्यांची पिछेहाट जरूर झालेली होती, ती त्यांनी मान्य आहे. म्हणजे पुतीन यांनी ते, ते जे जनरल्स आहेत त्यांना पदावरून हटवून दुसऱ्या लोकांना आत आणलं, अनेक प्रकारचे बदल केले आणि मग रशिया जो आहे तो दमदार पावलं टाकीत पुढे निघाला. दुसरा एक मोठा जो अपप्रचार करण्यात आला की बघा, सँक्शन्स लागल्यानंतर रशियाच्या अर्थव्यवस्थेचा बोऱ्या वाजलेला आहे, तेव्हा ज्यांच्याकडे पैसाच नाही ते कुठलं युद्ध चालू ठेवणार, तेव्हा रशियाचा आता धुवा उडणार आहे, अशा पद्धतीचा प्रचार चालू होता. पण जगामध्ये दोनच देश असे आहेत की जे स्वयंपूर्ण आहेत. आणि स्वयंपूर्ण कशासाठी, तर त्यांची संरक्षण व्यवस्था जी आहे ती त्यांना पुरेशी आहे, त्यांची अर्थव्यवस्था जी आहे ती थोडीशी डोमेस्टिक म्हणजे घरगुती वापरावरती जास्त अवलंबून आहे. रशियाची सगळी अर्थव्यवस्था सुद्धा तशीच आहे. त्यांचा त्यांचा देश चालवण्यापुरतं त्यांच्याकडे सगळी संसाधनं आहेत. जसा भारत कमी पडला नाही कोविडच्या संकटामध्ये, आपल्याला काही बाहेरून कुठून मदत आली असं नाहीये, आपले आपणच जे काही थोडेफार व्यवहार सुरळीत चालू ठेवले त्याच्यामधून याला या अर्थव्यवस्थेला वंगण मिळत गेलं आणि ती चालू राहिली. आणि मग आपल्याला जेव्हा ते सगळं संपलं संकट, त्यातून बाहेर यायला वेळ लागला नाही. रशियाची तीच परिस्थिती होती. पण गेल्या तीन वर्षामध्ये पाश्चात्य माध्यमांमधले लेख असतील, व्हिडिओ असतील किंवा इतर प्रकारच्या चर्चा असतील, त्या सगळ्यांचा सूर एकच होता, रशियाची अर्थव्यवस्था कोसळती आहे, कोसळती आहे आणि ती त्यांना सावरता येत नाहीये, अशा पद्धतीचा माहोल तयार केला गेला. आणि ह्या सगळ्या माहोलाचं ध्येय एकच होतं की रशियाचं मनोधैर्य खच्ची करणं, रशियनांचं मनोधैर्य खच्ची करणं. परंतु पुतीन यांनी ते होऊ दिलं नाही. त्यांच्या जनतेला योग्य ती माहिती, सत्य घटना ज्या आहेत त्या त्यांनी पुरवत राहिले ते, आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रचाराला कोणीही भीक घातली नाही. भीक भारतासारखा देश आहे, इथे तर दोन्हीकडच्या बातमी आपल्याकडे येत होत्या, रशियन सोर्सेस मधल्या पण येत होत्या, पाश्चात्यांच्या पण येत होता. तेव्हा आपल्याला ते सगळं ताडून बघण्यासाठी आपल्याला वाव होता, संधी होती, आपण ते ताडून बघत होतो. तेव्हा आपल्याला कळत होतं की पाश्चात्य लोक जे आहेत ते धादांत खोटं बोलतायत, केवळ नुसता नाटकी प्रचार चालू आहे आणि ते सांगतात तशी रशियाची पिछेहाट झालेली नाही किंवा ते सांगतात तशा रशियाच्या अर्थव्यवस्थेचा बोजवारा उडालेला नाहीये. पण एकदा तुम्ही तुम्ही समजा जर्मनीत गेलात, तुम्ही इंग्लंडमध्ये गेलात आणि कुठलंही वर्तमानपत्र घेतलं तर त्याच्यामध्ये हेच सगळं वर्णन दिसत होतं, रशिया हरते, रशिया हरते, रशिया हरते, युक्रेन जिंकतोय, युक्रेन जिंकतोय. आता हे सगळं चित्र रंगवल्यानंतर माणसं आपणच आपल्या प्रेमात पडली होती. अगदी अमेरिकनचं बायडेन प्रशासन सुद्धा त्याच प्रतिमेमध्ये गुंग होतं. त्यांना मुळामध्ये असं वाटतच नव्हतं की रशिया कधी जिंकू शकेल. त्यांना प्रत्यक्ष युद्धभूमीवरती काय घडतंय ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नव्हतं. आपण पैसे देतोय ना आणि तिथे सैन्य उभं आहे, ते सगळं होणार बरोबर, पण रशियाला हरवणार ह्या इतक्या गुमीत ते होते. इतक्या विजयाचा म्हणजे काल्पनिक विजयाचा उन्माद एवढा मोठा होता की आता आपला पराभव झालाय, आपल्या रणनीतीचा पराभव झालेला आहे, आपल्या पॉलिटिक्सचा पराभव झालेला आहे. आणि हे सगळं कशामुळे घडलं तर त्या फसव्या प्रचाराला आपण बळी पडलो. आपणच आपल्या प्रतिमेची पूजा करायला लागलो. आपण किती महान आहोत ह्याच्यावर आपलाच विश्वास बसत गेला आणि आपण ह्या सगळ्याला बळी पडलो. हे आता मान्य करणं कठीण होतंय. आणि म्हणून मग काय, तर अजूनही युद्ध चालू ठेवा, अजूनही युद्ध चालू ठेवा. आम्ही आठशे बिलियन डॉलर उभे केलेले आहेत, पण आम्ही रशियाला जिंकू देणार नाही. पण रशिया म्हणतच नाही की त्याला तुमच्यापर्यंत यायचंय. गेल्या मला वाटतं एक्क्याण्णव साली सोव्हिएट रशियाचं विघटन पाश्चिमात्यांच्या पुढाकाराने झालं होतं. हे आज आपण त्यांनी सुद्धा मान्य करायला पाहिजे. त्यानंतर सुद्धा रशियानी तिथे त्यांना करायचं तर आक्रमण तेव्हा सुद्धा करू शकले असते, आज नाही का करू शकत? रशियाकडे पाच हजार अण्वस्त्र आहेत. त्यांना तुमच्या कुठच्याही गोष्टीसाठी प्रतीक्षा करण्याची गरज नाहीये. त्यांच्या जर का मनात असेल की युरोपचा पूर्ण विध्वंस करावा तर रशिया कधीही करू शकली असती, पण रशियाने ते केलं नाही. त्यांनी Nord Stream one, Nord Stream two आणलं. आपला गॅस आहे तुम्हाला कमी किमतीमध्ये पुरवला. कुठल्या सगळी जी युरोपाची अर्थव्यवस्था आहे ती कशी चाललेली होती मित्रांनो, त्याचं सूत्र काय होतं? फुकटामध्ये अमेरिका संरक्षण देते, कमीत कमी दरामध्ये चीन सगळ्या वस्तू बनवतोय आणि आपल्याला पाठवतोय. आपल्याकडे जे काय आपल्याला वापरायचंय ती एनर्जी म्हणजे तेल असेल किंवा नैसर्गिक वायू असेल, ते सगळं रशिया आपल्याला कमीत कमी दराने पाठवतोय. आणि मग काय, मग आपल्याकडे उधळायला भरपूर पैसे झाले, कारण ना संरक्षणाचा खर्च ना मॅन्युफॅक्चरिंगचा खर्च. जी काही वीज बनवायची होती, मग यांनी काय केलं तर अणुभट्ट्या बंद कर, पवन चक्क्या चालव, आणखी जलविद्युत चालव, अशा पद्धतीमध्ये आपणच आपला विजेचा उत्पादन जे आहे ते कमी करून घेतलं. तेव्हा हा फॉर्म्युला होता. फुकटातलं संरक्षण व्यवस्था, स्वस्तामधलं मॅन्युफॅक्चरिंग चीनकडून घ्यायचं आणि रशियाकडून तेल आणि वायू घ्यायचा आणि मग काय करायचं तर भारतासारख्या देशांना लेक्चर्स द्यायची, लेक्चर्स द्यायची मोदींना की मोदी कसे हुकुमशहा आहेत आणि ते नरबळी घेतात, अशा पद्धतीने त्यांना तुमच्याकडे धर्म स्वातंत्र्य नाही, तुमच्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही, पत्रकारांचा छळ होतो इकडे, दलितांचा छळ होतो, मुसलमानांचा छळ होतो, स्त्रियांचा छळ होतो आणि कुठल्या कॅटेगरी काय शेतकऱ्यांचा छळ होतो. अशा पद्धतीने हा प्रचार करत राहायचं, त्याच्यामध्येच गुंग राहायचं, सगळा मेंदू जो आहे तो तिथे कामी आलेला होता. पण आपण आपल्या पायावरती स्वयंपूर्ण व्हावं ही जी कल्पना होती, युरोपियन युनियन बनवलं तर कशासाठी? युरोपियन युनियन हे अमेरिकेवरचा आपला भार कमी करण्यासाठी, परावलंबित्व कमी करण्यासाठी तुम्ही बनवलं होतं, परंतु त्या ध्येयापासून ही माणसं कशी भरकटत केली आणि हे सगळं झालं ह्याचं कारण असं, मी ग्रेट, माझी विचारधारा ग्रेट आणि हे सगळं म्हणणारे मी सगळे भाट माझ्या समोर उभे करतो आणि ते मला सांगायला लागतात की हो तू ग्रेट आणि तुझी विचारधारा ग्रेट, तू करतोस ते सगळं ग्रेटच आहे. असं जेव्हा माहोल तयार होतो त्यावेळेला माणूस हसतो, आपणच तयार केलेल्या सापळ्यामध्ये अडकतो आणि ती अवस्था आज युरोपची झालेली आहे. त्यांना उठून उभं राहणं कठीण जातंय, वास्तव स्वीकारणं कठीण जातंय की आपण हरलोय, आपण हरलोय, आपण अमेरिकेचे दास झालेले आहोत, कारण आपल्या पायामध्ये स्वतःच्या हिमतीवर उभं राहायला बळ सुद्धा उरलेलं नाहीये. जितक्या लवकर ते वास्तव ते स्वीकारतील तितक्या लवकर ते त्यातून बाहेर पडतील, परंतु त्याचं लक्षण इतक्या लवकर दिसणार नाही. आणि म्हणून ट्रम्प यांना काही डावपेच करावे लागलेले आहेत. त्याच्याबद्दलचा लगेचच व्हिडिओ यानंतरचा तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.